बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
हरिओम भजनी मंडल आवरे आयोजित तालुकास्तरीय भजन स्पर्धा शहापूर येथे संपन्न. दिनांक 1 सप्टेंबर रोजी मना बरोरा माध्यमिक विद्यालय शहापूर येथे हरिओम भजनी मंडल आवरे आयोजित तालुकास्तरीय भजन स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील एकूण 20 स्पर्धकांनी सहभाग घेतला. त्यामध्ये पुरुष गटामध्ये प्रथम क्रमांक प्रमोद डोंगरे, द्वितीय क्रमांक तुषार वेखंडे, तृतीय क्रमांक राम वरकुटे, तसेच महिला गटामध्ये प्रथम क्रमांक आचल घरत, द्वितीय क्रमांक निकिता महाळुंगे, तृतीय क्रमांक जिज्ञासा सोनारे यांना मिळाला. या कार्यक्रमाचे आयोजन मनोहर मडके सर, संजू घरत, गुरुनाथ भेरे, निवृत्ती पाटील व शांताराम देसले यांनी केले. कार्यक्रमासाठी शहापूरचे आमदार दौलत दरोडा तसेच अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शविली.